दंडवत. मायबाप हो, आपण ज्या प्रपंचात आहोत तो प्रपंच पंचभौतिक त्रिगुणात्मक आहे. पाच भूताचा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि तीन गुणाचा रजतम सत्व असे तीन गुणाचा आहे. हा कोणी रचला, कशासाठी रचला, का रचला, याचं ज्ञान आपल्याला पाहिजे. तर हा प्रपंच जो आहे तो परमेश्वर प्रवृत्तीनं मायेनं रचला आणि कशासाठी रचला तर जीवाला परमेश्वराजवळ जो आनंद आहे तो आनंद परमेश्वराला देण्याची प्रवृत्ती आहे आणि तो आनंद देण्यासाठी, जीवाला आनंद देण्यासाठी हा प्रपंच रचलेला आहे. तर याची आधी अंत माहिती का? नाही. गीतेमध्ये याचा आधी आणि अंत सांगितलेलं नाही. गीतेमध्ये सांगितलेलं आहे की नांतो न चादीर नच संप्रतिष्ठा. याचा आधी बी माहीत नाही आणि अंत बी माहीत नाही. नांतो न चादीर नच संप्रतिष्ठा. आणि या प्रपंचाबद्दल अनेक लोकांनी अनेक मतं व्यक्त केली. भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणतात की हा प्रपंच म्हणजे कोणी विवर्त बोलजे, कोणी <coughs> कोणी काही म्हणते, कोणी काही म्हणते, परंतु ते म्हणतात की हा प्रपंच म्हणजे एक स्वतंत्र पदार्थ आहे. स्वतंत्र पदार्थ एक हाती जैसा गंधर्व नगरीचा हस्ती, जैसा गंधर्वनगरीचा हत्ती असतो तर तो गंधर्वनगरीचा हस्तीचा न्याय दिलेला आहे त्यांनी की तो गंधर्वनगरीचा हस्ती म्हणजे गंधर्व जे अंतराळीचे जे देवता येतात त्या नगर करतात खेळण्यासाठी. असा हात केला की नगर तयार होते, असा हात केला की नगर नष्ट होते. तसा हा माया याला तयार करते आणि नष्ट बी करते. त्यामुळं गंधर्वनगरीचा हस्ती असा अशी उपमा त्यांनी प्रपंचाला दिली. आणि ते म्हणतात की ह्यामध्ये तीन दोष आहेत. तो दुःखमूळ आहे, पापरूप आहे, अनित्य आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीला प क्षणाक्षणाला आपल्याकडून पाप होते. आपण चालायला लागलो की आपल्या पायाखाली मुंग्या मारतात आणि पाप होते. पापरूप आहे आणि दुःखमूळ आहे, दुःख दुःखरूप आहे आणि प्रत्येक वेळेला दुःख होते आपल्याला आणि अनित्य आहे. आणि हा संसार नित्य नाही. आपलं शरीराचं बघा तुम्ही, आपलं शरीर लहानपणी कसं होतं, पुन्हा कसं झालं आणि आता कसं आहे, याच्यामध्ये तीन अवस्था होत असतात.
म्हणजे कौमारम यौवनम जरा असे तीन अवस्था. म्हणजेच हा नित्य नाही, प्रपंच नित्य नाही, असं आपला देह नित्य नाही आणि काहीच नित्य नाही. परंतु याचा अंत का होईल हे सांगते. नांतो न चादीर न तर संप्रतिष्ठा. याचा अंत का होईल, आधी का झाला हे माहीत नाही, श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलेलं नाही. परंतु मग ह्या जीव ह्या प्रपंचात आला तर याला काय करायचं इथं आल्यावर? तर इथं आल्यावर त्याला तो प्रपंच पर ज्या परमेश्वरानं हा प्रपंच रचला, कशासाठी रचला तर आपल्याला म्हणजे आनंद देण्यासाठी किंवा आपल्याला कैवल्य दान देण्यासाठी. तर त्या परमेश्वराचं पद आपल्याला शोधून काढायचं. हा प्रपंच कसा आहे? हा ऊर्ध्वमूल आहे, वर मूळ आहे याचं, ऊर्ध्वमूल मध शाखा. आणि ह्या संसार वृक्षाला अस्वस्थ नावाच्या वृक्षाची, अस्वस्थ म्हणजे पिंपळाचं झाडाची पदवी दिलेली. कारण ऊर्ध्वमूल मध शाखा मस्वस्थम प्रवरे छंदांशी यस्य पर्णानी. आणि वेदाचे छंद याची पानं आहेत आणि यस्त वेद आणि याला जो जाणतो तो ती चार वेदाचा ज्ञानी आहे. ह्या प्रपंचाला जो जाणतो यस्त वेद सवेद आदर्श वर्धून प्रसृता तसे शाखा, याच्या खाली आणि वरी शाखा पसरलेल्या आहेत. आणि आदर्श वर्धून प्रसाख शाखा गुणप्रवर्धा. एरवीचे झाडं पाण्यानं वाढतात, पण हा पाण्यानं नाही, त्रिगुणानं वाढतो. हा आदर्श वर्धून प्रसाख शाखा गुणप्रवर्धा विषय प्रवाला. आणि आदर्श मूल आणि अनुसंततानी कर्मानुबंधे मनुष्य लोक. कारण इथलं इथले जे लोक आहेत या संसारातले हे कर्मानं बांधलेले. आणि मग आपल्याला इथं आल्यानंतर आपल्याला त्या परमेश्वराचं पद तथ पदम तत् परिमार्गतयम यस्मिन गतान निवर्तंती भूमी. आपल्याला असं पद शोधून काढायचं आहे की जिथं गेल्यावर आपल्याला पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज पडणार नाही. का काय म्हणले ते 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 पद तपदम तत् परिमार्गतयम यस्मिन गतान निवर्तंती भूमी तमेव चाद्यम पुरुषम प्रपंच यथ प्रवृत्ती पुरुषता पुराणी. तर इथं कोण जाऊ शकतंय मग? कोण शोधून काढू शकतंय? त्या शोधून काढण्याला काय पाहिजे? तर ते म्हणजे निर्माण मोह, म्हणजे ह्या संसाराचा मोह नसला पाहिजे. पण माणूस या संसारात आल्यानंतर ह्या संसाराच्या सुखाला भुलते. संसार हा एक गारुड्याचा खेळ आहे. त्या गारुड्याच्या खेळाला माणूस भुलून जाते आणि त्या पावसा परमेश्वराला विसरून जाते. तर तर काय करायचं आहे? निर्माण मोह होते, याचा मोह सोडून द्यायचा या प्रपंचाचा. तर काय व्हायचं पुन्हा आपल्याला हे सर्वत्र विस्नेह, ततत प्राप्य सुवासम. आणि या संसारात सुखदुःख येतच असतात, त्या सुखदुःखाला म्हणायचं नाही. दुःखे सोनं दुग्न म्हणा, सुखे सोनं स्पृहा. वित राग भय क्रोधा, आणि राग भय क्रोध सोडून द्यायचं. स्थितधीर आणि मुने आपली बुद्धी स्थिर करायची. परमेश्वर प्राप्ती, परमेश्वराचं स्थान शोधून काढण्यासाठी आपली बुद्धी स्थिर झाली पाहिजे. निर्माण मोहा जितसंग दोषा, म्हणजे आपल्याला इंद्रिया जिंकता आली पाहिजे. जित अध्यात्म नित्य नित्य परमेश्वराचं चिंतन आपण केलं पाहिजे. विनिवृत्त कामा, कामातून विनिवृत्त झालं पाहिजे. द्वंद्वरे मुक्ता, सुखदुःखाच्या द्वंद्वापासून आपण मुक्त झालो पाहिजे. आणि मग असा माणूस गच्छंती मुळा पद्मोवयम, मग असा माणूस त्या परमेश्वराच्या पदाला जावायला योग्य होतो. पद्मोयम. आणि कसं आहे ते धाम परमेश्वर न तद् भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परममम. आणि त्या धामाला गेल्यानंतर पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही. असं धाम आपल्याला ह्या संसारात आल्यानंतर शोधून काढायचे. मायबाप हो, तुम्ही ह्या संसारात आलेले आहेत, मी आलेलो आहे, तर हा ते धाम परमेश्वराचं आपण शोधून काढण्याचा प्रयत्न कराल अशी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.